जेव्हा हे सगळं घडलं आणि असं ठरलं की बाबा सगळीकडे युती होणार, ठाकरे बंधूंची, राज ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची, तेव्हा असा प्रश्न पडला होता का की ठाण्यामध्ये तिकिटांसाठी मारामारी होईल? खरं तर आता
असं तुम्हाला मी सांगू का, असं मला वाटलं होतं, पण ज्या पद्धतीने राजन विचारे आणि मी, आम्ही दोघांनी ती मॅनेजमेंट केली, म्हणजे आमचं पहिल्या दिवसापासून एकच हे होतं.
पण विचारांकडे माणसं तरी होती का?
का नाही, असं नाही आहे हो. शिवसेनेकडे खूप मोठा कॅडर आहे. आजही रॅलीमध्ये जर तुम्ही पाहाल तर तुम्हाला मी पाचपकाडी एरियामध्ये राहतो, जिथे मी माझं मूळ घर आहे, माझे आई बाबा राहतात, तिथे रोज एक 75-76 वर्षाची आजी रोज प्रचारात असते. तिला कोण पैसे देते? आणि घोषणा द्यायलाही सगळ्यात पुढे तीच असते. सो तो जो कॅडर आहे ना, तो कोणाकडेच नाही आहे. काही प्रमाणात आमच्याकडे, पण आमच्याकडे तरुणांचा आहे आणि त्यांच्याकडे जो अनुभवी ज्येष्ठ याद्यांवर काम करणारी लोकांचा कॅडर आहे ना, तो त्यांच्याकडे. आणि राजन विचारेंच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो, एक प्रामाणिक शिवसैनिक आहे तो. मलाही असं वाटायचं, लोक सांगायचे खूप आगावासारखा बोलतात किंवा खूप लोकांना समोर आले की शिवाय हा असं करतात.
आक्रस्ताळेपणा करतात.
पण मी ज्यावेळेला त्यांना भेटलो आणि मागच्या महिन्या दीड महिन्यात माझा संपर्क आल्याच्या नंतर मला कळलं की ते वरून तसे आहेत, आतून तसे नाही आहेत. म्हणजे अनेक सीट्स आम्ही त्यांच्याकडनं प्रेमाने घेतल्या, ज्या त्यांना असं वाटलं, नाही, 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 मी देणार नाही, तुला चालणार नाही. पण मग ज्यावेळेला मी त्यांना एकटा रूममध्ये घेऊन बसायचो त्यावेळेला समजून सांगायचो आणि त्या माणसाने समजून मला जवळजवळ 4 सीट सोडल्या. सो तो तुम्ही जो वर्ण पाहताय तो राजन विचारे आणि मी पाहिलेला राजन विचारे यात फरक आहे.